संत चोखोबाची ईश्वर भक्ती. आज वैशाख वद्य पंचमी म्हणजेच दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीसला वारकरी संप्रदायामधील संत चोखामेळा महाराजांची पुण्यतिथी. संत चोखोबांची आज रोजी तीनशे पन्नास अभंगरचना सकल संत गाथेत आढळतात. संत चोखोबाच्या तीनशे पन्नास असणाऱ्या विविध अभंगामध्ये विठ्ठल भक्ती, पंढरीचा महिमा, बालक्रीडा, करुणा, नाममहिमा, संत, उपदेश, विटाळ, भक्तवत्सलता, वियोग, गुरुस्तुती, ईश्वरस्तुती, जोहार, निरोप, मागणे आणि प्रसाद इत्यादी अनेक विषयावरती त्यांनी भावपूर्ण आणि उत्कट अभंगरचना केलेली आहे. महाराष्ट्र ही संतांची कर्मभूमी आहे. वारकरी संप्रदायामधील तेराव्या ते सोळाव्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांपासून तर संत तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांची मांदियाळी या महाराष्ट्रात उदयास आलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या तेराव्या शतकातील त्यांच्या समकालीन असलेले संत चोखामेळा महाराजांचा परिवार आहे. संत चोखामेळा महाराज, त्यांची धर्मपत्नी संत सोयराबाई, त्यांचा मुलगा संत कर्ममेळा, त्यांची बहीण संत निर्मळाबाई आणि त्यांचे मेहुणे संत बंका महाराज या सर्वांनी विठ्ठलाचे भावभक्तीपर समाज प्रबोधनात्मक अभंगरचना केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील मेहुणा राजा म्हणजेच मेहुणपुरी हे संत चोखामेळा महाराजांच्या परिवाराची जन्मभूमी असल्याचे सांगितले जाते. संत चोखामेळा महाराजांनी आपल्या मेहुणपुरी या तीर्थक्षेत्राचे महत्त्व, त्याची महती आपल्या अभंगातून कथन करताना ते म्हणतात, देव मने नारदासी जाय निर्मळा तीर्थासी, तीर्थ निर्मळे संगमी स्नान करे नारद स्वामी, नारदाची नारदी सरे धन्य धन्य मेहुणपुरी, चोखा मने हेची देई स्नान घडो तये ठाई. भगवंत परमात्मा ईश्वर देवर्षी नारदाला म्हणतात, अरे आपण तीर्थक्षेत्र मेहुणपुरी येथे जावे, त्या ठिकाणी असणाऱ्या निर्मळा पवित्र नदीच्या संगमी स्नान केल्यास आपणास प्राप्त झालेले स्त्री रूप हे नाश होऊन आपण पूर्ववत पुरुष रूप प्राप्त होणार आहे. नारद स्वामी तीर्थक्षेत्र मेहुणपुरी येथे येऊन पवित्र अशा निर्मळा नदी स्नान करून पूर्ववत पुरुष स्वरूपात आलेले आहेत. अशा प्रकारे उत्तरमुख वाहणारी ती निर्मळा पवित्र नदीचे वारंवार स्नान घडावे अशी इच्छा संत चोखोबा व्यक्त करतात. त्याचप्रमाणे संत चोखामेळा महाराजांचे धर्मपत्नी संत सोयराबाईंनी सुद्धा या मेहुणपुरी या तीर्थक्षेत्राचे महत्त्व आपल्या अभंगातून कथन केलेले आहे. निर्मळशी करता स्नान कोटी प्रयाग समान, येथे करिता अन्न दान स्वयतुष्टे नारायण, येथे करिता प्रदक्षिणा कोटी तीर्थ घडती जाना, ऐशी विख्यात मेहुणपुरी म्हणे चोख्याची महारी.
तीर्थक्षेत्र मेहुणपरी म्हणजेच मेहुणा राजा या गावी निर्मळा नावाची पवित्र नदी असून त्यामध्ये स्नान केल्यास कोटी प्रयाग तीर्थ प्राप्त झाल्याचे पुण्य आपल्या पदरात पडते. याच ठिकाणी अन्नदान केल्यास भगवंत नारायणास अन्नदान करणाऱ्या भाविक भक्तांचा अतिशय आनंद होतो. या ठिकाणी प्रदक्षिणा घातल्यास कोटी तीर्थ घडल्याचे पुण्य पदरात पडते. अशा प्रकारे प्रसिद्ध असणारी ही मेहुणपरी असल्याचे संत चोखोबाच्या धर्मपत्नी संत सोयराबाई सांगतात. संत चोखामेळा महाराजांची गुरु शिष्य परंपरा ही कथन करताना आदिनाथ म्हणजे भगवान शंकर महादेवापासून ते संत निवृत्तीनाथ महाराजांपर्यंत ही गुरु शिष्य परंपरा आलेली आहे. संत निवृत्तीनाथ महाराजांपासून संत चोखामेळा महाराजांपर्यंत ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. संत निवृत्तीनाथ महाराज, त्यांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरांचे शिष्य विसोबा खेचर, विसोबा खेचराचे शिष्य संत नामदेव महाराज आणि संत नामदेव महाराजांचे शिष्य संत चोखामेळा महाराज अशी गुरु शिष्य परंपरा असल्याचे दिसून येते. संत नामदेव महाराज हे चोखामेळा महाराजांचे आध्यात्मिक सद्गुरू आहेत. आपल्या भावना व्यक्त करताना संत चोखोबा म्हणतात, धन्य धन्य नामदेव माझा निरसला भेव, विठ्ठल मंत्र त्रिअक्षरी खून सांगितली निर्धारी, ठेवणे माता हात दिले माझे मज हित, दाविले तारून चोखा मने माझा गुरु. संत चोखामेळा महाराजांचे आध्यात्मिक सद्गुरू संत नामदेव महाराजांनी विठ्ठल हा तीन अक्षरी नाममंत्र मला दिला असून माझे कल्याण व उद्धार होण्याचा मार्ग मला दाखवलेला आहे. त्यांचा वरदहस्त माझ्या डोक्यावर असून त्यांचा आशीर्वाद मला लाभला आहे. सहजपणे मला या संसारातून तारलेले आहे. विठ्ठलाच्या नावाने टाळी वाजवून गुढी उभारून पंढरीच्या मार्गाने मार्गस्थ व्हावे, कारण ते म्हणतात पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चंद्रपाणी उभा तिथे, त्रिभुवनी समर्थ ऐसे पै तीर्थ, दक्षिणमुख वाहत चंद्रभागा, सकळ संतांचा मुकुटमणी पुंडलिक सखा आहे जेथे. विठोबाच्या पंढरीत मिळणारे सुख व आनंद हे स्वर्ग मृत्यू पाताळ या तीनही भुवनात मिळत नाही. या तिन्ही भुवनात सामर्थ्यशाली असे दक्षिणमुख वाहणाऱ्या चंद्रभागेचे तीर्थ आहे. भाविक भक्तांचा कधीही खंड न होणारा सुखाचा साठा येथे आहे. सकल संतांचा मुकुटमणी असणारा ज्याने विठोबाला पंढरीत आणलेले आहे असा माझा सखा भक्त पुंडलिक येथेच विराजमान आहे. पंढरी भूवैकुंठ तीर्थक्षेत्र डोळ्यांनी पाहताक्षणी मनाचे कष्ट सहजपणे नाश पाहून मनशांती लाभत असल्याचे चोखोबा आपल्या अभंगातून म्हणतात. बहुत हिंडलो देशांदेशांतर परी मन नाही स्थिर झाले कोठे, बहुत तीर्थे फिरवली आलो मनासवे झालो वेळगटची, बहुत प्रतिमा ऐकिला पाहिल्या मनाच्या राहिला एरझारा, चोखा मने पाहता पंढरी भूवैकुंठ मनाचे हे कष्ट दूर गेले. मी अनेक देश परदेशात फिरलो परंतु माझे मन कोठेही स्थिर झाले नाही.
भरपूर तीर्थटने केलीत तरीसुद्धा माझ्या मनाला शांती न लाभता मी मनाबरोबर वेडा झालो आहे. अनेक मूर्त्या पाहिल्यात, ऐकल्यात, तरीसुद्धा माझ्या मनाला स्थिरता लाभली नाही. परंतु पंढरी भू वैकुंठ पाहता क्षणी माझ्या मनाच्या संपूर्ण वेदना नाश पावलेल्या आहेत असे चोखोबा म्हणतात. विठोबाच्या पंढरीचे महत्त्व कथन करताना भक्त पुंडलिकाने साक्ष दिल्याचे नमूद करताना ते म्हणतात, पंढरी पंढरी वाचे जो उच्चारी तोची संसारी तरे जाना, ऐसा हा वर आहे सकळिका पुंडलिकी देखा मागे दिला. जोडून या पाय उभारून बाह्या दर्शन देता हे मोक्षमुक्ती, चोखा मने ऐसी दिली आहे भाक साक्ष पुंडलिक तयापासी. भक्त पुंडलिकाने विठोबाला जो भावी भक्त आपल्या मुखाने पंढरी पंढरी असा उच्चार जरी करत असेल तो या संसारातून तरून जाणार आहे असा वर सर्वांसाठी मागितलेला आहे. असा पांडुरंग अठ्ठावीस युगापासून आपले दोनही हात कमरेवर ठेवून भीमा नदीच्या तीरावर उभा आहे. आपले दोनही चरण समान विटेवर धारण करून दोन्ही हातांनी भाविक भक्तांना बोलावित आहे. आपल्या भक्तांना स्वतःच्या दर्शनाने मोक्ष आणि मुक्ती देत असल्याचे वचन भक्त पुंडलिकाने दिले आहे असे चोखोबा सांगतात. ईश्वरी राम नामाच्या सामर्थ्याने अनेकांचा उद्धार झाल्याचे ते आपल्या अभंगातून विशद करतात. राम ही अक्षरे सुलभ सोपेरी जपता निर्धारी पुरे कोड, मागे बहुतांशी उद्धरिले देखा, ऐसे बळ अनेक नाही अंगी. नामामृत पाठ घेईका घुटिका होईल सुटिका संसाराची, नाम हेची सार नाम हेची सार भवसिंधू उतार दो अक्षरी. चोखा मने नाम सुलभ सोपेरे जपावे निर्धार एक भावे. ईश्वरी रामनाम हे दोन अक्षरे सोपे आणि सुलभ असून ईश्वरीय नामाच्या मनोभावे जप केल्यास आपल्या या संसारामधील समस्या सुटण्यास कारणीभूत ठरतो. याद्वारे अनेकांचा उद्धार झाला आहे असून त्यांना सद्गती प्राप्त झालेली आहे. अमृतरूपी रामनामाचा घोट घेतल्यास संसार सागरातून सहज पार केला जातो, कारण ते ईश्वरी रामनाम साराचे सार असून या नामाचा निश्चितपणे स्वीकार करावा असे चोखोबा विशद करतात. ईश्वरी विठोबाच्या नामचिंतनाने मानसाच्या मृत्यूची भीती वाटत नसल्याने ते आपल्या अभंगातून सांगतात. गाता नाम विठोबाचे भय नाही त्या यमाचे, ऐसा धरावा विश्वास नाम जपा सावकाश, जप तप तीर्थाटनी नको आटनी दाटनी, सायासही नाही काम अखंड जपे रामनाम. चोखा म्हणे हेची खरी वेदशास्त्राचा निर्धार.
ईश्वरीय नामाचे सामर्थ्य विशद करताना आपण विठोबाच्या नाम आपल्या मुखाने घेतल्यास, त्या नामाचा मनोभावे गायन केल्यास, गात राहिल्यास आपणास यमराजाची म्हणजेच मृत्यूची भीती अजिबात वाटत नाही. परंतु या ईश्वरीय नामावर आपला पूर्ण विश्वास असावा लागतो, श्रद्धा असावी लागते. ईश्वरी नामाचा जप मनोभावे करावा लागतो. तसेच विविध तीर्थयात्रा, जप तप करून शरीरास कष्ट देण्यास काही गरज नसते, त्याची आवश्यकतासुद्धा नसते. कोणतेही शारीरिक कष्ट न देता ईश्वराच नामाचा अखंडपणे सदा सर्व काळ जप करावा. हेच ईश्वरी नाम सर्व साराचे सार असल्याचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद अशा चार वेदांनी आणि न्याय, सांख्य, योग, वैशेषिका, पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा अशा सहाही शास्त्रांनी विश्वासाने सांगितले असल्याचे चोखोबा नमूद करतात. माणसाच्या बाह्यांगापेक्षा अंतरंग महत्त्वाचे असते. बाह्यांगामुळे माणसाने भुलून जाऊ नये असे चोखोबा आपल्या उपदेशपर अभंगातून कथन करतात. ऊस डोंगा परी रस नवे डोंगा, काय भुललास या वरल्या रंगा. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, काय भुललास या वरल्या रंगा. नदी डोंगी परी जल नव्हे डोंगे, काय भुलास या वरल्या रंगा. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललास या वरल्या रंगा. माणसाचे बाह्यांग आणि अंतरंगाचे वर्णन व्यवहारामधील उदाहरणाद्वारे स्पष्ट करताना ऊस हा वाकडा तिकडा दिसत असतो, त्याची सर्व कांडे ती एका सरळ रेषेत असतीलच याची शाश्वती नसते. त्याचा आकार, त्याचा रंग हा बाहेरून कसाही दिसत असला तरी त्याच्या अंतरंगात असणारा मधुर गोडा रस हा त्याचा गुणधर्म बघितला पाहिजे. धनुष्यबाणाची कमान ही वाकलेली असते, परंतु त्या लावलेला तीर मात्र सरळ रेषेने आपलं ध्येय साध्य करत असते. नदी ही वाकडी तिकडी वाहत जरी असली, तिचा प्रवाह वाकडा तिकडा जरी वळणाने जात असला तरी त्याचा विचार न करता नदीमध्ये असणाऱ्या जलाचा म्हणजेच पाण्याचा विचार केलेला पाहिजे. नदीच्या बाह्यंगापेक्षा त्यामध्ये असणारे जल हे शुद्ध सात्विक असते. चोखोबा म्हणतात, अरे मी माझ्या देहाने कसाही दिसत असेल, माझा रंग कसाही असेल, परंतु माझ्या अंतरंगात असणाऱ्या विठ्ठलाची भावभक्ती बघा, त्याची निष्ठा बघा, श्रद्धा बघा, ही उच्च दर्जाची आहे. म्हणून माझ्या बाह्यांगापेक्षा अंतरंग बघावे, वरच्या रंगाला कोणीही भुलून जाऊ नये, असं प्रेमपूर्वक ते सांगतात. संत चोखोबा आपल्या अभंगातून सर्वसामान्यपणे माणसाला सरळ साध्या शब्दात उपदेश करताना म्हणतात, अरे वाढलेले शरीर काळाचे हे काजे, काय माझे तुझे म्हणतोसी, आपुला आपण न करी विचार, काय हे अमर शरीर याचे.
अरे चोखा म्हणे भुलला मोहाळीच्या परी मक्षिके निर्धारी वेढियेला. माणसाचे शरीर कितीही वाढले तरी तो काळ शेवटी खाऊन टाकणार आहे. माझे तुझे म्हणण्यात काही अर्थ नसतो. आपण आपला विचार करावा. मोहाच्या पोळ्यास जसा मधमाशा वेढून टाकतात, त्यामध्ये भुलतात, तसा माणूस या संसारामध्ये मोहात जाळून भुलून पण गेलेला असतो. त्याकरता विठोबाच्या सी मनोभावे शरण जावे असे चोखोबा सांगतात. संत ज्ञानेश्वर माऊलींचा परिवार हा ईश्वरीय असल्याने ते आपल्या अभंगातून विशद करताना म्हणतात, महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर, आदिनाथाचा अवतार निवृत्ती म्हणती साचार, चतुराननाचा अवतार तो हा सोपान निर्धार, आदी माया मुक्ताबाई चांगा उपदेशाला पाही, ऐशा संतांच्या चरणी चोखा घालितो लोळणी. संत ज्ञानेश्वर महाराज हे माझ्या जेवाबाबाचे बंधू असून ते माझ्या विश्वाचे पालन करणाऱ्या भगवान महा विष्णूचे अवतार आहेत. संत निवृत्तीनाथ महाराज आदिनाथ म्हणजे भगवान शंकराचे अवतार समजतात. तसेच संत सोपानदेव महाराज हे चतुरानन म्हणजे ब्रह्मदेवाचे अवतार आहेत. संत मुक्ताबाई ह्या आदिशक्ती म्हणजेच आदिमायाचे अवतार असून त्यांनी योगी चांगदेवाला उपदेश केलेला आहे. अशा महान संतांच्या चरणी मी मनोभावे लोटांगण घालत असल्याचे चोखोबा नमूद करतात. तसेच संत चोखोबाच्या व्यक्तिमत्वाच्या स्वरूपाचे वर्णन करताना संत बंका महाराज म्हणतात, चोखा चोखट निर्मळ तया नाही मळ, चोखा सुखाचा सागर, चोखा भक्तीचा आगर, चोखा प्रेमाची माऊली, चोखा कृपेची सावली, चोखा मनाचे मोहन आणि बंका घाली लोटांगण. चोखोबा हे पंढरीच्या पांडुरंगाचे निष्ठावंत भावी भक्त असून मनाने ते पांडुरंगाचरणी समर्पित झालेले असल्याने त्यांचे मन चोखट म्हणजे चांगले, शुद्ध, निर्मळ, पवित्र आहे. त्यांच्या हृदयात कोणत्याही प्रकारचा मळ नाही. तसेच ते भावभक्तीचे सागर आहेत. त्यांच्या मनात सुख आणि आनंद सागरासमान दिसून येते. त्यांची प्रेमभाव वृत्ती माऊलीसारखी सर्वांवर कृपा करणारी अशी आहे. असा ह्या संत चोखोबाच्या चरणी मी स्वतः लोटांगण घालीत आहे. त्याचप्रमाणे संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या भावना ग्रामगीतेमध्ये व्यक्त करताना म्हणतात की संत चोखोबाचे घर झाले भक्तीचे माहेर, उपेक्षिल्या समाजी देवत्व थोर, देता संस्कार प्रगटते. संत चोखामेळा महाराजांचा संपूर्ण परिवार हा विठ्ठल भक्ती करणारा होता. समाजाने त्यांना उपेक्षित जरी ठेवले असले तरी सुद्धा ते देवत्वाच्या थोर पदापर्यंत गेलेले होते. आपल्या भावभक्तीने ते विठोबाचे प्रिय भक्त बनलेले होते. पंढरीच्या विठोबाचे ते निष्ठावंत भाविक भक्त होते. त्यांच्या ध्यानात, त्यांच्या मनात आणि त्यांच्या स्वप्नात पांडुरंग राहत असे. असे कायावाच्या मनाने ते पांडुरंगाला चरणी समर्पित झालेले होते. संत चोखामेळा महाराजांच्या आध्यात्मिक अधिकार व पारमार्थिक दर्जा हा श्रेष्ठ असून तो उच्च कोटीचा होता. म्हणून त्यांच्या अभंगाला दिव्यत्वाचा स्पर्श झाला होता. संत नामदेव महाराज हे पंढरपुरापासून जवळ असलेल्या मंगळवेढा येथे आपल्या परिवारासह राहत असताना मंगळवेढ्यास गावकोट म्हणजेच गावकूस बांधण्याचे काम का का सुरू होते. त्या गावकोटाचे भिंत बांधण्याचे काम करत असताना अचानकपणे ती कोसळली. त्यामध्ये चोखोबाचे निधन झाले. तेव्हा पांडुरंग परमात्मा संत नामदेवास म्हणतात, आपण त्या अस्थी इथे घेऊन याव्या. देव म्हणे नाम्या त्वा जावे तेथे, त्यांच्या अस्थी येथे घेऊन याव्या. नामा म्हणे देवा कैशा ओळखाव्या. विठ्ठल नाम जयामध्ये निघलं. शालिवाहन शके बाराशे साठ प्रमाथी नाम स्पष्ट संसार वैशाख वद्य पंचमी सुदिन गुरुवारी प्रयाण करी चोखा. संत नामदेव महाराज हे स्वतः चोखोबाच्या अस्थी आणण्याकरता मंगळवेढ्याला गेले. ज्यामधून विठ्ठल विठ्ठल ध्वनी निघत असेल अशा अस्थी त्यांनी गोळा केल्या आणि त्या अस्थी पंढरी येथे आणून पांडुरंगाच्या मंदिरासमोर पूर्व महाद्वाराच्या पुढे वैशाख वद्य त्रयोदशीला अस्थि स्मारक मोठ्या श्रद्धेने भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये बांधलेले आहे. अशा या वारकरी संप्रदायातील संत चोखोबाच्या पावन स्मृतीला, त्यांच्या कार्याला शतशः अभिवादन करतो आणि त्यांना नतमस्तक होत आहे.